नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Sudarshan Marathi. छत्रपती संभाजीनगर श्री स्वामी समर्थ केंद्र इथे आपण उपस्थित आहोत. आपल्यासोबत परमपूज्य श्री Nitinbhau Moreजी सुद्धा उपस्थित आहेत. त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. त्यांचा कार्यक्रम इथे होतोय, बालसंस्कार इथे केले जात आहेत आणि विविध ठिकाणी छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याला सुद्धा त्यांचे कार्यक्रम आज झालेले आहेत. दादा, सगळ्यात आधी Sudarshan मराठीकडून मी आपलं खूप खूप स्वागत करते.
धन्यवाद ताई. श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या वतीनं बालसंस्कार विभागाच्या अंतर्गत विद्या सरस्वती संस्कार, विद्यारंभ संस्कार हा उपक्रम आज राबवण्यात येत आहे. हा उपक्रम गेल्या जून महिन्यामध्ये माता सरस्वतींचं स्थान बासर म्हणजे तेलंगणामध्ये इथे उपक्रम घेण्यात आलेला होता. हा उपक्रम तिथे खूप उत्साहात पार पडला, परंतु महाराष्ट्रातील सर्वच विद्यार्थ्यांना तिथे पोहोचणं शक्य नव्हतं. भारतात एक परंपरा पूर्वापार अशी होती की विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यापूर्वी आधी सरस्वती मातेचं पूजन करून घेतलं जायचं, म्हणजे त्याला पाटीपूजन असं म्हटलं जायचं. त्या पाटीवर अ ते ज्ञ बाराखडी विद्यार्थ्यांकडनं गिरवून घेतली जायची आणि सरस्वती मातेसमोर ती ठेवून त्याचं पूजन केलं जायचं. ही संस्कृती पुन्हा जागृत करण्याकरता, ही परंपरा पुन्हा तेवत ठेवण्याकरता सेवा मार्गाच्या वतीनं, बालसंस्कार विभागाच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात येत आहे. मुळात बालसंस्कार हा सेवा मार्गातला सगळ्यात महत्त्वाचा विभाग म्हटला जातो, ज्या माध्यमातनं विद्यार्थ्यांवर संस्कार घडवले जातात. संपूर्ण भारतभर, भारताबाहेर हे बालसंस्कार वर्ग चालवले जात आहेत. हजारो लाखो विद्यार्थी बालसंस्कारामध्ये आज आहेत. आणि बालसंस्कारात मुख्यतः आई वडील त्यांचा आदर, त्याचबरोबर गुरुजनांचा आदर, थोरा मोठ्यांचा आदर, राष्ट्रप्रेम, राष्ट्रभक्ती या उद्देशावर आधारित हा बालसंस्कार विभाग कार्यरत आहेत. आणि या बालसंस्काराचा आणखी एक महत्त्वाचा एक अजेंडा किंवा एक संकल्प आहे, तो म्हणजे वृद्धाश्रम मुक्त भारत. आणि वृद्धाश्रम मुक्त भारत तेव्हाच होईल जेव्हा सुसंस्कारी नवी पिढी या देशात तयार होईल. आणि त्याच पिढीला घडवण्याकरता बालसंस्कारातनं विद्यार्थ्यांवर संस्कार घडवले जात आहेत, संस्कार वर्ग राबवले जात आहेत. हजारो सेवा केंद्र सेवा मार्गाचे जगभरात हे कार्यरत आहेत आणि प्रत्येक सेवा केंद्रामध्ये या बालकांवर संस्कार वर्गांच्या माध्यमातनं, संस्कार वर्गातनं बालसंस्कार देण्यात येत आहेत.
दादा, आता नवीन पिढीबद्दल आपण बोलतोय तर सगळ्यात आधी जो गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय महाराष्ट्रात असो आणि लहान मुलांमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण खूप वाढत चाललंय, तर हे जे बालसंस्कार केंद्र आहेत यांच्यामार्फत आपण याला कसा आळा घालू शकतो? कारण की मध्य प्रदेशाचं एक प्रकरण आत्ताच समोर आलेलं आहे की एक 13 वर्षाच्या मुलांनी स्वतःच्या बहिणीवरच एक अमानुषपणे कृत्य केलेलं आहे. 9 वर्षाची त्याची बहीण आहे. तर ही जी गुन्हेगारी बालकांमध्ये वाढतीये याच्यासाठी आपण काय करू शकतो?
नक्कीच बालसंस्कारातनं विद्यार्थ्यांवर संस्कारच असे रुजवले जाण्याचा प्रयत्न चाललेला आहे की विद्यार्थ्यांमध्ये कुठल्याही प्रकारची गुन्हेगारी निर्माणच होऊ नये याकरताच या सेवा कार्यातनं प्रयत्न केले जात आहेत. केवळ गुन्हेगारीच नाही तर अनेक वेळा नैराश्यग्रस्त होऊन आत्महत्येकडे आजची पिढी वळते, व्यसनाधीनतेकडे वळते. या कुठल्याही भागाकडे आजची पिढी जाऊ नये याकरता संस्कार राबवले जात आहेत. कारण आजचं शिक्षण हे अद्ययावत झालेलं आहे, अद्ययावत आणि खूप उत्कृष्ट झालेलं आहे, परंतु आजच्या शिक्षणाला संस्काराची जोड नाही, त्यामुळे असले कृत्य होताना आपल्याला दिसत आहेत. जर या विद्यार्थ्यांना संस्कार दिले तर निश्चितच आजची पिढी अशा गुन्हेगारी वृत्तीकडे वळणार नाही, व्यसनाधीनतेकडे जाणार नाही, वैफल्यग्रस्त होऊन ते आत्महत्येकडे कधीच ते वळणार नाही आणि सशक्त सुसंस्कृत अशी पिढी नक्कीच बालसंस्कारामुळे घडेल असा आमचा विश्वास आहे. म्हणून आम्ही सर्व केंद्रांमध्ये सर्व ठिकाणी बालसंस्कार हे कंपल्सरी केलेले आहेत. त्यांच्यात सत्सद विवेक बुद्धी निर्माण व्हावी, त्यांच्यावर खूप चांगले संस्कार लहान वयात ते घडले जावे याकरताच ही सर्व प्रयत्न केले जात आहेत.
दादा, आता सध्या आपण बघतोय की जे प्रकार वाढत चाललेत, पुण्यात सुद्धा ते पॉर्शे प्रकरण जे घडलं, त्यांनी अमानुषपणे त्या दोघा व्यक्तींना दवाखान्यात नेण्याऐवजी तिथे सोडून तो पळून गेला तिथून. असे जे प्रकार घडतायत सध्या त्याबद्दल आणि पालकांना काय तुम्ही सांगू इच्छिता? पालकांनी कसं लहान मुलांना आपल्या पाल्यांना कसं वळण लावावं की जेणेकरून पुढची जी पिढी आहे ती आपली राष्ट्रधर्म पिढी अशी जन्माला येईल?
बरोबर, नक्कीच. आम्ही सर्वच पालकांना आव्हान करेन की पालकांनी थोडा वेळ मूल्य संस्कारांसाठी विद्यार्थ्यांना द्यावा. बऱ्याच वेळा अनेक वेळा पालक काय करतात की चांगले चांगले क्लासेस लावतात, जे शाळेत शिकवतात त्याचेच परत क्लासेस लावतात, परंतु संस्कारांच्या गोष्टीच्या बाबतीत अनेक वेळा पालक वेळ देत नाही. मग तिथे पालकांनी थोडा जर वेळ दिला, मुळात संस्कार मनावर रुजवले जातात आणि ते अनुकरणाने होतात. मग आम्ही पालकांना सांगतो, तुम्ही जसं वागतात तशी प्रतिकृती विद्यार्थी करत असतात. म्हणजे विद्यार्थ्यांना आजच्या काळात जसं TV, मोबाईलचं वेड लागलेलं आहे आणि त्यातनं काही चांगल्या गोष्टी आहेत, परंतु चुकीच्या गोष्टी तर 90% आपल्याला सांगता येऊ शकतील. म्हणून याकरता पालकांनी चांगले ग्रंथ विद्यार्थ्यांसमोर उघडून जर वाचायला सुरुवात केली, मुलं नक्की ऐकतील. जर पालक म्हटले, तुम्ही मुलांना म्हटले की तुम्ही TV पाहू नका, मोबाईल ठेवून द्या, आणि स्वतःच ते मोबाईल आणि TV पाहत बसले तर विद्यार्थ्यांवर त्याचा चुकीचाच परिणाम होतो. त्या उलट पालकांनी त्यांच्यासमोर चांगली कृती, चांगलं कृत्य केलं तर मुलं बरोबर ते आत्मसात करतात. म्हणून आम्ही पालकांना सांगतो, तुम्ही स्वामींच्या सेवा केंद्रामध्ये येऊन बालसंस्कार वर्गामध्ये ते जर समजून घेतले तर तिथे विद्यार्थ्यांवर खूप चांगले संस्कार घडवले जात आहेत. आणि तुम्ही जर आज पाहिलं, हजारो, जवळपास आज 15 ते 20 हजारच्या संख्येच्या आसपास आज सकाळपासून मुलं इथे व्हिजिट देत होती. त्यातली बहुतांश मुलं बालसंस्कार वर्गांना उपस्थित असतात आणि त्या मुलांचं जर तुम्ही आचरण वळण पाहिलं तर तुम्हाला गर्व नक्कीच वाटू शकेल की ही आदर्श भारताची पिढी निर्माण होताना दिसत आहे.
नक्कीच दादा, जे सगळं काम बालसंस्कार केंद्रामार्फत सुरू आहे, आम्ही सुद्धा लहानपणापासून हे संस्कार केंद्र बघत आलेलो आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की गीता जी शालेय शिक्षण पाठ्यपुस्तकात रुजवण्याचा सरकारचा जो प्रस्ताव आहे याला काही अंशी कुठेतरी विरोध केला जातोय काही लोकांकडून, पण Gita is a way of life जसं म्हटलं जातं, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच हा फार चांगला निर्णय होईल जेव्हा गीता ही अभ्यासात येईल, कारण गीता ही केवळ हिंदू धर्मियांपुरती मर्यादित नाही, ते ती मानवासाठी मार्गदर्शक आहे, संपूर्ण मानवजातीसाठी मार्गदर्शक आहे. त्यामुळे गीतेकडे धर्माच्या दृष्टिकोनाकडे न पाहता त्या गीतेला एक मार्गदर्शक म्हणून पाहिलं तर निश्चितच खूप मोठी क्रांती आणि बदल घडेल आणि नव्या पिढीला खूप त्यातनं गोष्टी शिकायला मिळतील.
तरुणांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
निश्चितच तरुणांना सुद्धा आम्ही या सेवा मार्गात युवा प्रबोधनाच्या माध्यमातून समाविष्ट करून घेतलेलं आहे. युवकांच्या फावल्या वेळाचा चांगला वापर करून घेणं, त्यांना व्यसनमुक्त जीवन जगण्यासाठी प्रेरित करणं किंवा त्यांना त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचं मार्गदर्शन असणं आजच्या काळात गरजेचं आहे. आम्ही तरुणांना खास आपत्ती व्यवस्थापनाचे धडे देत असतो. वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये बॅचेस तयार केलेले आहे, कारण जेव्हा राष्ट्रावर आपत्ती येते तेव्हा सर्वात आधी तरुण पुढे धावून येत असतात. मग त्या तरुणांना जर आपण प्रशिक्षित केलं, त्यांना वेगवेगळ्या गोष्टींचं प्रोत्साहन दिलं, खेळ आहे, स्पर्धा आहेत, यामध्ये तरुणांचा जर सहभाग वाढवला, त्यासाठी त्यांना त्या गोष्टी पूरक उपलब्ध करून दिल्या तर नक्कीच फावल्या वेळाचा वापर ते गुन्हेगारी किंवा इतर व्यसनाधीनकडे जाण्याऐवजी तरुण मुलं चांगल्या गोष्टीसाठी वेळ देऊ शकतील. आणि विशेष म्हणजे आम्ही अध्यात्माकडे सुद्धा युवकांना वळण्यासाठी प्रेरित करण्याचा प्रयत्न करत आहोत. हजारो युवक या कार्यात वळालेले आहे, या अध्यात्माकडे वळालेले आहेत. नक्कीच ते या युवा प्रबोधनाच्या माध्यमातून मग दुर्गा संवर्धन अभियान त्यांच्याकडनं राबवून घेतो, त्यांच्याकडनं पर्यावरणपूरक उपक्रम राबवून घेतो. त्यामध्ये पर्यावरणपूरकमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणपती उत्सव असेल तो पर्यावरणपूरक कसा करायचा, दिवाळी पर्यावरणपूरक कशी करायची किंवा अन्य जे सार्वजनिक उपक्रम आहेत ते पर्यावरणपूरक कसे करायचे, यासाठी युवकांचा सहभाग, युवकांना त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण सुद्धा दिलं जात आहे. आणि व्यसनमुक्तीची साखळी असेल, व्यसनमुक्तीसाठी मार्गदर्शनासाठी आम्ही युवकांनाच पुढे पाठवतो. युवकच युवकांपासून चांगले प्रेरित होऊ शकतात, म्हणून यासाठी या सर्व गोष्टी राबवल्या जात आहेत.
खूप खूप धन्यवाद दादा आपले, की बालसंस्कार केंद्रामार्फत, श्री स्वामी समर्थ केंद्रामार्फत अगदी बालपासून ते युवकांपर्यंत आणि अगदी वयोवृद्ध लोकांपर्यंत सुद्धा अनेक प्रकारचे उपक्रम राबवले जातात, अनेक बालसंस्कार केले जातात, जेणेकरून पुढची जी पिढी आहे ती राष्ट्रधर्मासाठी तयार हो आणि अशी पिढी हो जी गुन्हेगारी मुक्त असो. त्यामुळे Sudarshanच्या सगळ्या टीमकडून मी आपल्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. कॅमेरामॅन विनयसोबत मी प्रियांका लाठी, Sudarshan marathi, छत्रपती संभाजीनगर.